नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातु या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला संत एकनाथाच्या जीवनातील प्रसंग सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रसंग पहिला, जेव्हा पुत्राने वडिलांना एक हजार ब्राह्मणाच्या बरोबरीने स्वीकारले. एकदा संत एकनाथाशी नाराज होऊन पुराणमतवादी लोकांनी त्यांचा पुत्र हरिपंडितला त्यांच्याविरुद्ध हे सांगून विद्रोह करण्यास प्रवृत्त केले की तुझे वडील धर्मग्रंथाचे पाठ मराठी भाषेत करतात आणि कोणाच्याही हाताने तयार जेवण जेवतात. हरी जेव्हा याबद्दल एकनाथाशी बोलण्याचा प्रयत्न करतात तेव्हा एकनाथ त्याला समजविण्याचा प्रयत्न करतात, पण त्याला काहीही पटत नाही. एक दिवस मुलाने वडिलांना म्हटले की आपल्या दोघांची विचार करण्याची पद्धत अगदी वेगळी आहे, आपण एकमत होऊ शकत नाही, म्हणून मी घर सोडत आहे. हे म्हणत तो घरातून निघून गेला आणि वाराणसीमध्ये जाऊन राहू लागला. हरी गेल्यामुळे त्याची आई गिरिजा दुःखी राहू लागली. पत्नीने एकनाथाकडे मुलाला परत आणण्याची जिद्द केली. तेव्हा हरी या शर्तीवर परत आला की त्याचे वडील त्याच्या सांगण्याप्रमाणे वागतील. नंतर एकनाथांनी संस्कृत भाषेत पाठ करण्यास सुरू केले तर त्यांच्या श्रोत्यांची संख्या कमी होऊ लागली. या दरम्यान एक गरीब वृद्ध एकनाथाजवळ येऊन म्हणाला, मी एक हजार ब्राह्मणांना जेवू घालू इच्छित आहे, परंतु हे मी माझ्यासाठी शक्य नाही. आपल्यासारख्या व्यक्तीला जेवू घालण्याने माझा संकल्प पूर्ण होईल, म्हणून माझा आग्रह स्वीकार करावा. दुसऱ्या दिवशी वृद्धाच्या घरी जाऊन पिता पुत्राने भोजन ग्रहण केलं. जेवल्यानंतर हरीश जशीने एकनाथाची पत्रावळ उचलली तर त्याऐवजी दुसरी पत्रावळ प्रगट झाली. हजार पत्रावळी हजार पत्रावळी होईपर्यंत असेच सुरू राहिले. तेव्हा हरिपंडिताला समजले की आपले वडील हजार विद्वान ब्राह्मणाच्या समतुल्य आहेत. त्यांनी वडिलांच्या पाया पडून क्षमा मागितली की आता मी कधीही आपल्या कोणत्याही कार्यात अडथळे घालणार नाही. तसंच आता एक दुसरा प्रसंग आहे, उपकार आणि क्षमा. संत एकनाथाची क्षमा करण्याची भावना अद्भुत होती. एकदा ते नदीत स्नान करून आपल्या निवासस्थळाकडे जात होते. रस्त्यात जात असताना एका झाडावर बसलेल्या व्यक्तीने त्यांच्यावर खळखळून गुळणी केली. हे बघून ते एकही शब्द न बोलता पुन्हा आंघोळीसाठी नदीवर गेले. स्नान केल्यावर पुन्हा त्या झाडावरून जाताना झाडाखालून जाताना त्या व्यक्तीद्वारे त्यांच्यावर थुंकण्यात आले. तेव्हा एकनाथ पुन्हा जाऊन स्नान करू लागले. एकनाथ वारंवार स्नान करून त्या झाडाखालून निघत असताना झाडावरील व्यक्ती त्यांच्यावर गुळण्या करीत होता. असे एकशे आठ वेळा घडले आणि झाडावर बसलेला दुष्ट व्यक्ती आपली नीचता दाखवत राहिला. पण एकनाथांनी धैर्य सोडलं नाही आणि क्षमा यावर अटळ राहिली. त्यांनी एकदाही त्या व्यक्तीला काही म्हटले नाही. शेवटी दुष्ट व्यक्तीचे हृदय परिवर्तन झाले आणि त्याने महात्म्याच्या चरणात वाकून म्हटले की, महाराज, माझ्या दुष्ट कृत्यासाठी मला माफ करा. माझ्यासारख्या पापी माणसाला तर नरकात देखील स्थान मिळणं संभव नाही. मी आपल्याला खूप त्रास दिला तरी आपण स्थिर राहिला. मला क्षमा करा महाराज. तेव्हा महात्मा एकनाथांनी त्याला म्हटले की, काळजी करण्याची गरज नाही. तुझ्यामुळे आज मला एकशे आठ वेळा स्नान करण्याचं सौभाग्य लाभलं. तुझे कितीतरी उपकार आहे. संताची ही वाणी ऐकून दुष्ट व्यक्तीला आपण केलेल्या कृत्याबद्दल लाज वाटली. असाच एक तिसरा प्रसंग आहे, देवीची देवाची गुलामी करा. संत एकनाथाकडे आलेल्या एका व्यक्तीने म्हटले की, नाथ, आपले जीवन किती मधुर आहे. आम्हाला तर क्षणभर देखील शांती लाभत नाही. कृपया मार्गदर्शन द्या. तेव्हा नाथ म्हणाले की, तू तर केवळ आठ दिवसाचा पाहुणा आहे, म्हणून पूर्वीप्रमाणेच आपलं जीवन व्यतीत करत राहा. हे ऐकून व्यक्ती उदास झाला. तो घरी जाऊन पत्नीला म्हणाला की, आजपर्यंत तुला उगाचच कष्ट दिले, त्यासाठी क्षमा असावी. नंतर मुलांना म्हणाला की, तुमच्यावर अनेकदा हात उचलला आहे, त्यासाठी मला माफ करा. ज्या लोकांसोबत त्याने दुर्व्यवहार केला होता त्या सर्वाकडे जाऊन त्याने क्षमा मागितली. या प्रकारे आठ दिवस सरले आणि नवव्या दिवशी तो एकनाथाकडे पोचला आणि म्हणाला, नाथ, माझ्या शेवटच्या श्वासासाठी किती वेळा शेष आहे ती वेळ तर परमेश्वरच ठरवू शकतो, परंतु हे आठ दिवस कसे व्यतीत झाले ते आधी सांग. भोगविलास आणि आनंद व्यक्त यात व्यतीत केले असतील. काय सांगावं नाथ, मला या आठ दिवसात मृत्यूव्यतिरिक्त काहीच दिसेनासे झाले. मला आपल्या हातून घडलेले सर्व दुष्क्रम आठवले आणि पश्चाताप करण्यातच वेळ निघून गेला. मित्र, ज्या गोष्टीचा ध्यास घेऊन तू हे आठ दिवस घालवले, आम्ही साधू तेच समोर ठेवून व्यवहार करतो. देह क्षणभंगूर आहे, देहाची माती होणार आहे. देहाचा गुलामी करण्यापेक्षा परमेश्वराची गुलामी करावी, असं हे एकनाथ महाराजांचं वाक्य आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.